नमस्कार. सर्व जनतेला गौरी गणपती सणाच्या मनापासून खूप शुभेच्छा देतो. हे गौरी गणपतीचा सण आपण सर्वांनी अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा करतो. अनेक वर्षापासून आपला हा सण आपण पारंपरिकरित्या साजरा करतो आणि गणपती बाप्पाच्या आगमनामुळे आपल्या सर्वांना खूप घरामध्ये आनंद होतो. आज आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेने इको गणेशा वसुंधरा संवर्धनाचा जी मोहीम चालू केलेली आहे, हे आपले शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि आपलं पर्यावरण स्वच्छ ठेवण्याच्या अनुषंगाने त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. माझी तमाम जनतेला अशी विनंती आहे की गणपती उत्सव साजरा करत असताना गणपती बाप्पाचे विसर्जन हे नैसर्गिक नाले, तलाव इथे न करता आपण ते कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करावं. त्याचप्रमाणे आपलं निर्माल्य जे आहे ते रस्त्यावर किंवा पाण्यामध्ये न टाकता हे निर्माल्य आपण शक्यतो जे कलश तयार केले त्याच्यामध्ये टाकावे, जेणेकरून आपलं शहर स्वच्छ राहील, सुंदर राहील. आणि ही संपूर्ण आपलीसुद्धा जबाबदारी आहे. ह्या महानगरपालिकेच्या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊया आणि आपलं वसई विरार शहर स्वच्छ आणि सुंदर करूया. धन्यवाद.